ए काय काय आणले रे? ए काय काय घेऊन आलाय? काय घेऊन आलाय? हा हा काय बनवा लागला तू? हा किती रुपये ठेवले? पाच आणि दहा रुपये. बर, काय काय टाकून हे देतोय?
हा ना मास्तर, तुम्ही नुसतं आम्हाला उभा करायला लागा इथं.
आपलं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
खूप चांगला आहे की.
हा
काकडी एक नंबर, छान छान.
हा हा काय आणले? हा पण आता हे विद्यार्थ्याचा बाजार आहे, कसं का आणलं हे? हा हा म्हणजे पारंपरिक तुमचा व्यवसाय आहे का? काय विक्री झाली आहे का नाही? झाली का? बरं, किती झाली? बरं बरं, कितीला ठेवले? बरं बरं, चालेल. नाव सांग तुझं.
माझे नाव अरमान विठ्ठल बागवान आहे.
हा
आनंद आनंद
आनंद बाजारामध्ये आलाय. हा
आनंद बाजारात आज दहीवडे लावलेले आहेत आणि आता संपलेले आहेत.
हा दही वडे संपले. किती आणले होते?
अप्रॉक्सिमेटली एक तीस आणलेले.
तीस वडे आणले होते. कितीला प्लेट ठेवलं?
दहाला एक वीस.
बोला, काय काय आणलं?
मी पॅटीस आणलेलं, माझं संपलं.
संपलं. आता काय आणलं? पॅटीस आणलं होतं का तू? कितीला विकलं मग?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला एक. किती खर्च आलता बनवण्यासाठी? किती खर्च आलता? गातच काय बघितलं नाही. मग किती पैसे झाले मग? शंभर रुपये. दहा रुपयाला दहा असे विकले का? तुम्ही खाल्लं का पॅटीस? नाही. दस दस मे बेल. हा कुणी आणले? नाव सांग बरं. सांग, नाव सांग. हा नाव सांग तुझं. मोठ्यानं सांग की.
यश अभिजित पवार.
हा कितीला ठेवले? काय काय घालणार आहे भेळमध्ये सांग. हा कांदा चटणी. हम्म हा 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 किती रुपयाला विकतो? दहा रुपयाला. दहा रुपयाला एक. किती रुपये आणले?
किती विकले आतापर्यंत? हा, एकशे वीस रुपये झाले का? पैसे निघाले का तुझे? आता तुला काय जे विकणार आहे ते तुझा फायदा, प्रॉफिट. सॉसच्या पुढे आणल्यात का? हां. ए बोल, तुझं नाव काय सांग. हां, काय आणलं तू? हां, घरी बनवलंय का? घरच्या घरी. बर, तू बनवलंय? केळीचं चिप्स आणल्यात. आणखीन? आणि भेळ एक आणि इमली. हां, विकली, विक्री झाली का काय? किती आतापर्यंत किती झाले? दोनशे रुपये, शंभर रुपये. बरं, चांगला आहे का? परवडतंय का? ए तुम्ही चौघीनं आणलंय का? हां, तू एकट्यानं आणलंय, कलंगड आणलंय. मळ्यात आहे का तुझ्या? हां, मावशी यात ना. किती रुपयाला आणलं? पन्नास रुपयाला. मग कितीला विकणार तू आता? हे किती भरतेत ग्लास? हे ग्लास किती भरतेत? हा, एक वीस भरतेत का? हा, म्हणजे पन्नास रुपये तू किती करणार? पाटील सर, तुम्हाला हे खायचं आहे का? हे खायचं आहे का? कलंगड खायचं आहे का? लहान मुलाला मिळत नसतंय. हा, हे घेतो. हो सर.
राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या अंतर्गत स्काउट गाईड पथकाने अ, खरी कमाई या अंतर्गत आनंदी बाजार हा जो या ठिकाणी आमच्या प्रशालेमध्ये साजरा होत आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःहून बरेच खाऊचे पदार्थ अ, विक्रीसाठी आणलेले आहेत आणि घरी बनवल्यामुळं घरच्या स्वच्छतेचा वगैरे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप सारा समावेश असल्यामुळे ते पदार्थ चविष्ट लागत आहेत. त्याचबरोबर आणि हे सगळं खाद्य जे आहे त्यामध्ये भाजीपाला वगैरे सुद्धा विकण्यासाठी आलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना या अ, उपक्रमातून ही जाणीव होते की अ, व्यवहार कसा असतो, पैशाची देवाणघेवाण हाही एक उपक्रम खूप सुंदर रीतीने या आनंद बाजाराच्या माध्यमातून इथं साजरा होत आहे. या सगळ्या उपक्रमासाठी धन्यवाद.
ए, काय आणलं होतं?
मोमोज आणले होते.
हा, मोमोज.
मोमोज.
मोमोज किती आणले होते?
अं, तरी आतापर्यंत एकशे वीस मोमोज गेले, भरपूर पैसे झाले.
हा, आजची कमाई, आजची कमाई आहे ना?
हा.
हा, आजची कमाई किती झाली मग?
नाही संपलं मी आहे सगळं
या विद्यार्थ्याची आजची कमाई याची मोजमाप चालू आहे, मोजमाप चालू आहे.
चालू आहे गल्ला.
हा, आजचा गल्ला.
हो, ये खरी कमाई, आपकी कमाई, मेहनत की कमाई.
हा हा, मेहनत की कमाई.
काय बाहेर घ्यायच म्हणलं ना.
बोला इथंच.
खरी कमाई या उपक्रमाअंतर्गत स्काउट गाईड विभागाच्या वतीनं राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशालेमध्ये आज या ठिकाणी आनंद बाजाराचं आयोजन केलंय आणि या आनंद बाजारामध्ये सगळेजण खाद्यपदार्थांवरती ताव मारतायत. त्याचबरोबर इथं स्वतः घरी तयार करून आणलेले पदार्थ आणि पदार्थ विक्री करून आता विक्री मोजण्याचं काम सुरू आहे. प्रत्येकाने याच्यामध्ये आपली कमाई केलेली आहे. याला कष्टाची कमाई आणि ती कष्टाची कमाई हीच खरी कमाई आहे. याच्यामधून व्यवसाय कसा करावा याचं ज्ञान सुद्धा मिळतं आणि त्याचबरोबर आज असलेला छोटा व्यवसाय पुढं मोठा उद्योग सुद्धा होऊ शकतो आणि व्यवसायाची आवड सुद्धा या निमित्तानं मुलांना निर्माण होते. व्यवहार कसा असतो, व्यवहार कळतो मुलांना, हे व्यवहार ज्ञान कळावं यासाठी सुद्धा या आनंद बाजाराचं आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनी, सगळे विद्यार्थी या आनंद बाजारामध्ये आनंद घेत आहेत.
हा, बोल, तुझं नाव सांग.
माझ माझं नाव समर्थ राजेंद्र कोरे.
हा, शाळेचं नाव?
अ, शाळेचे नाव राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला मोहोळ.
हा, ते उघड डबा.
आमच्या शाळेमध्ये
हा, आज ह्याचा डबा खाली झालेला आहे. ह्यांनी काय आणलं होतं ह्याच्याकडूनच जाणून घेऊया. हा, काय आणलं होतं?
मी शाळेत विकण्यासाठी मोमोज आणले होते.
मोमोज आणले होते. बर, मोमोज कोणी तू बनवले होते का घरून?
हा, म्हणजे भाज्या चिरणं वगैरे सगळं काम मी केलं होतं.
हा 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 बर बर बर.
अ, बनवणं वगैरे मम्मीने केलं होतं.
किती रुपये खर्च आला होता?
खर्च एकूण दोनशे बावीस रुपये.
दोनशे बावीस रुपये तुला खर्च आला होता.
हां.
काय काय आणलं होतं मोमोजसाठी?
अ, मैदा, कोबी, गाजर, ढबू मिरची, अ, सॉस दोन
हा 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 हे सॉस आणले होते. हा,
आणि अ, मिरची.
मग हे सा दोनशे सव्वा दोनशे रुपये खर्च झाला होता.
हां.
हा, बरं, आता तू किती कमाई केलेली आहे?
हे सहाशे अ, छप्पन्न रुपये ते.
सहाशे छप्पन रुपये. दोनशे वीस रुपये यांनी खर्च केला होता आणि सहाशे छप्पन रुपये यांनी आजची कमाई केलेली आहे, बरोबर?
छप्पन्न. हां.
हा, म्हणजे कसं वाटतंय आता पहिली तुझी कमाई आहे, कसं वाटतंय? भारी वाटतंय. पुढं काय करणार तू?
म्हणजे माझं बिझनेस नाही, शासकीय.
बिझनेस करणार आहे का? नाही नाही. बर, मग एक अनुभव म्हणून कसं वाटतंय?
भारी वाटतं एकदम स्वतःची कमाई.
भारी वाटतंय. हा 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 ठीक आहे. तुझ्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.